यावर्षी असणाऱ्या दुष्काळी परिस्थिती व आता उद्भवलेल्या अवकाळीच्या संकटामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत आला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेत tasgaon कारखान्याच्या प्रशासनाने निहित एफ आर पीपेक्षा जास्त तीन हजार एकशे पन्नास रुपयांचा दर देण्याची जाहीर केला असल्याची माहिती कारखान्याचे सर्वेसर्वा खासदार sanjaykaka patil यांनी दिली. येत्या दहा दिवसात संबंधित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल. यावेळी बोलताना खासदार sanjaykaka patil म्हणाले, अत्यंत अडचणीच्या काळात tasgaon कारखाना आम्ही सुरू केला. प्रसंगी आर्थिक पदरमोड करून फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्याच हिताचा विचार करून आम्ही कारखाना सुरू केला. अचूक काटा हे tasgaon कारखान्याचे वैशिष्ट्य आम्ही आजही कायम ठेवले. यावर्षी शेतकरी आर्थिकदृष्ट्या दुष्काळी परिस्थितीमुळे पिचला. ऊसाचं टनेज कमी भरत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा तोटा झालाय. त्यामुळे बाकीपेक्षा एक पाऊल पुढे टाकत शेतकऱ्यांचं आर्थिक नुसा नुकसान टाळण्याच्या दृष्टीने एफ आर पी तीन हजारपेक्षा कमी असतानाही आम्ही एक रकमी तीन हजार एकशे पन्नास शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर दहा दिवसात पेमेंट जमा होईल. यापूर्वी ऊस दिलेल्या यापुढील देणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना हा दर लागू राहील, असेही ते म्हणाले. यावर्षी चार लाख टनापेक्षा जास्त ऊसाचं गाळप करण्याचं कारखाना प्रशासनाचे नियोजन आहे. पुढील वर्षी आम्ही कारखान्याची गाळप जम क्षमता वाढवत आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना न्याय देता येईल.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.